72 साली नाटक आलेलं होतं, आता 50 वर्ष झालेली आहेत. का म्हणजे पुन्हा पुन्हा सखाराम बाइंडर का येत राहतो आणि का तो नव्या नव्या दिग्दर्शकांना, अभिनेत्यांना आकर्षित करत राहतो?
काही लेखकांच्या कलाकृती कालातीत असतात. ते की तेंडुलकरांचं लिखाण हे कालातीत आहे. त्यांनी दृष्टा लेखक, त्यांनी जे त्यावेळेला समाजाच्या म्हणजे कसं की समाजाचा बुरखा फाडतोय असा सखाराम स्वतःचाच बुरखा कसा फाडून घेतो, तर ही एक प्रत्येक माणसाची व्यथा आहे ना.
हो.
तो जो काही दाखवतो त्यापेक्षा तो तसा असतोच असं नाही. तर हे दृष्टीपण युनिव्हर्सल मनुष्य जातीचं, लग्न संस्थेचं, माणूस म्हणून पण असण्याचं, ते त्यांनी ते पकडलं आणि ते मांडलं. तर हे कधीच नष्ट होणार नाही जोपर्यंत मनुष्य जात आहे तोपर्यंत.
बरोबर.
त्यामुळं मी पूर्वी केलेलं आणि मला उमगलेलं तेव्हाचं आणि आता मला उमगलेलं आणि मला आता परत नव्यानं असं वाटतं की बाकी काय न करण्यापेक्षा हेच करायला पाहिजे, कारण ह्याच्यात खूप मजा आहे, खूप खूप अर्थपूर्ण असं ते आहे, सापडतं म्हणून करतो.
हो. बरोबर. हं, हं.